आहे. काही काही अक्षरशः म्हणजे काही लोकांना त्या
आज सगळ्यात आधी तर मी डोंगरीदेव महोत्सवानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. जय आदिवासी. आज गावागावात जिथे हे उत्सव साजरे होतात मोठ्या प्रमाणात, आताही बघाल की आपण एका फुल खळीवर आहे. त्या खळीवर आमच्या या देवाची पूजा मांडली जाते. इथे आमचे सगळी गावातली लोक इथे येतात, त्या देवाची पूजा करून रात्रीचं जागरण असतं आणि निसर्गाची पूजा करणं. खऱ्या अर्थाने निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो. त्याचा एक प्रकारे आभार मानणं, एक प्रकारे निसर्गाची आपल्या प्रती असलेली जी कायमची कृपा, ती चांगली कृपा आमच्यावर राहो यासाठी मात्र ही आमची एक उत्सवाची आणि खास करून या महोत्सवाची या दिवसामध्ये सगळ्या गावागावात एक आनंदाची सुरुवात आम्हाला दिसते. या महोत्सवासाठी हा महोत्सव म्हणजे आम्हाला सगळ्यांना आता बघितलं तर या गावातली मंडळी, शेजारच्या गावातली आमचे सोयरे, आमच्या इतर गावातले नातलगसुद्धा या महोत्सवासाठी इथे आले आणि चांगल्या प्रकारचा फेर धरून या देवाची एक प्रकारे आम्ही संगीताच्या माध्यमातून सुद्धा पूजा करतो, देवाचे आभार मानतो. आणि मी एवढंच म्हणेन की निसर्ग, या निसर्गाची पूजा करणारे आम्ही आदिवासी. 1-2 पर्यंत हा उत्सव चालतो. इथला सगळ्या महिला भगिनी आमच्या त्याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. मला असं वाटतं की हीच परंपरा आम्हाला पुढे घेऊन जायची.
आपलं जे आरक्षण आहे ते आरक्षण टिकवून ठेवण्यासाठी आदिवासींच्या ज्या काही परंपरा आहेत, रूढी आहेत, त्या ठिकाणी
सासरे स्वर्गीय ए.टी. पवार साहेब हे नेहमीच आदिवासी भागात फिरत असताना त्यांनी या चालीरीती जपल्या आहेत. ते जेव्हा जेव्हा गावांना भेटी द्यायचे तर आवर्जून त्या खळीवर गेल्यावर तिथे फेर धरणं असेल, कथाकरींशी बोलणं असेल, तिथल्या मंडळींमध्ये बसणं असेल आणि एवढंच नाही तर ती प्रसादाची उडदाची डाळ त्यांना सगळ्यात आवडीचा त्यांचा तो भाग होता. आणि खाण्यातसुद्धा त्यांच्या त्या संस्कृतीचं रक्षण करणारे बरेचसे असे आवडीचे पदार्थ होते की ते आवर्जून खायचे. उडदाची डाळ त्यातला एक आठवणीचा भाग मी सांगेन. मला असं वाटतं की ही जी आता जुनी मंडळी आहेत, आता गावातली खूप जुनी मंडळी, जाणती मंडळी की ज्यांनी वर्षानुवर्ष हा भाग विकसित होताना बघितलं आहे. पण त्याबरोबर या भागाचं रक्षण करणं, जसं आम्ही म्हणतो की जल, जंगल, जमीन हे आदिवासी
बऱ्याचशा ठिकाणी आज संध्याकाळी आपल्याला दिसणार नाही, परंतु उद्या मावल्या जर दुसऱ्या गावाला गेल्या तर प्रत्येक माऊली ही धोतर आणि शर्ट किंवा बनेन असेल याच्यावरच ती माऊली जाईल, कमरेला एखादा पट्टा गुंडाळून. आणि ते आज सगळी त्याचं वेशभूषा जी आहे ती पारंपरिक वेशभूषा.
त्याच्याशिवाय ना दिवस करता येत नाही. हे घोडा आहे, देवाचा घोडा आहे. हा इसामती. हे जर घोडा नसलं तर मग देव करता येत नाही. हा. कारण नाचतो ती माऊल्या नाचतात आणि मध्ये मग तो खुट्या राहतो ना, तो वाजवतो तेव्हा तो मग माऊलींना शांती येते. आणि घोडा जर नसला तर मग डोंगरदेव करून उपयोग नाही.
खूप सारी हवा तयार झालेला आहे आणि प्रकारचे महत्वाचा पण तुम्ही या ठिकाणी हे वाद्य वाजवतात, आपल्याला त्रास होतो?
त्रास म्हणजे ते नंतर येत ताप जातात.
अवघड आहे.
म्हणजे
आणि पोटाला भर राहिलं तर येतो ताप.
ही पावरी वाजवण्याची पद्धती तुमच्याकच आहे, काय सांग?
ते आता लाईव्ह
ते आमचं बाबा ते आवड आहे, मग ते आम्हाला घेता येत नाही ते.
ते वाडवडिलांपासून आहे.
हा, माझे सासरा वाजवत होते, पण ते आता त्याचा ज्ञान ते मी धरलेले.
दादा, तुमच्या हातामध्ये जी काठी आहे ती कशाची काठी आहे, तिचा उपयोग या
साधारण 7-8 वर्षापासून आम्ही प्रत्येक गावाला जातो आणि आव्हान करतो की बाबांनो, की ही परंपरा कायम टिकवायची असेल तर नवीन पिढीने याच्यात शिकून घेतलं पाहिजे. मग थळकरी असेल, पावरकर असेल, गाणे असतील आणि तरच ही परंपरा राहील. दुसरं असं की डोंगरदेव आम्हाला आपल्या जात पडताळणीच्या वेळेस जेव्हा प्रमाणपत्र काढायचं असतो प्रत्येक आदिवासी माणसाला, तर.